लोकसभा निवडणुकीसाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाने उमेदवारांची यादी जाहीर केली आहे. राज्यातील 48 जागांपैकी पहिल्या यादीत कोणती 17 नावे घोषित करण्यात आली आहेत ते या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. उमेदवारी यादीत आपण पाहिले तर ठाण्यातून राजन विचारे यांना संधी पुन्हा देण्यात आली असून तर सांगलीतून डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांना संधी देण्यात आली आहे. महाविकास आघाडीमधून ठाकरे गटाला पालघरची जागा वाट्याला आली आहे. ठाकरे गटाकडून प्रसिद्ध करण्यात आलेल्या यादीत पालघर मतदारसंघाचा उमेदवार घोषित झाला नसून पालघरचा उमेदवार कोण याकडे आता लक्ष लागून राहिले आहे. पालघरमधून माजी जिल्हा परिषद अध्यक्षा तथा ठाकरे शिवसेनेच्या महिला संघटिका भारती कांबळी यांचे नाव पुढे येत असले तरी महाविकास आघाडीकडून भारती कांबळीसह ॲडव्होकेट काशीनाथ चौधरी, सचिन शिंगडा यांचीही नावे चर्चेत आहेत. ठाकरे गट राज्यातील 48 जागांपैकी 22 जागा लढवणार असल्याचे स्पष्ट करण्यात आले आहे. 2 दिवसात आणखीन 5 उमेदवारांच्या नावांची घोषणा होणार आहे. त्यात पालघर लोकसभा उमेदवाराचे नाव घोषित होणार आहे. शिवसेना ठाकरे गटाकडून 17 नावं जाहीर. नरेंद्र खेडकर बुलढाणा, संजय देशमुख यवतमाळ वाशिम, संजोग वाघेरे पाटील मावळ, चंद्रहार पाटील सांगली, नागेश आष्टीकर हिंगोली, चंद्रकांत खैरे छत्रपती संभाजीनगर, ओमराजे निंबाळकर धाराशिव, भाऊसाहेब वाघचौरे शिर्डी, राजाभाऊ वाजे नाशिक, अनंत गीते रायगड, विनायक राऊत सिंधुदुर्ग रत्नागिरी, राजन विचारे ठाणे, अनिल देसाई मुंबई दक्षिण मध्य, संजय दिना पाटील मुंबई ईशान्य, अरविंद सावंत मुंबई दक्षिण, अमोल कीर्तीकर मुंबई वायव्य आणि संजय जाधव परभणी.